महाड MIDCतील बिर्ला कंपनीतील कामाच्या ठेक्यावरून झालेला वाद आणखी चिघळला आहे. मागील काही दिवसापूर्वी विद्यमान सरपंच सुनील देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार तालुका अध्यक्ष नागेश देशमुख यांचे व्हॉइस रेकॉर्डिंग व्हायरल झाले होते. त्यानंतर नागेश देशमुख यांनी महाड MIDC police Thane येथे सरपंचावर खंडणीचा गुन्हा दाखल व्हावा याकरिता रीतसर तक्रारी अर्ज केला होता. परंतु 10 दिवस उलटून गेले तरी देखील पोलिसांनी कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही. याकरिता नागेश देशमुख यांनी नाराजी व्यक्त करीत उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. नागेश देशमुख यांनी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता लवकरच चौकशी करून कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले. याकरिता संपूर्ण कुटुंबासहित 12 जून रोजी देशमुख कांबळे ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर उपोषण करणार असल्याची माहिती नागेश देशमुख यांनी सर्व प्रसार माध्यमांना दिली आहे.
नमस्कार, मी नागेश प्रभावती चंद्रकांत देशमुख, राहणार देशमुख कांबळे. विषय असा आहे की मी मागच्या 10 दिवसापूर्वी मी पोलीस स्टेशनला एक अर्ज केला होता सरपंच सुनील खंडेराव देशमुखच्या विरोधात की गुन्हा दाखल करा. त्यांनी अजूनपर्यंत काही गुन्हा दाखल केलेला नाही आहे. त्यांनी अजूनपर्यंत काय गुन्हा दाखल केलेला नाही आहे. ते बोलले 8 दिवसांनी करतो, अजून काय गुन्हा दाखल झालेला नाही आहे. तिथनं मी आदरणीय रायगड जिल्ह्याचे SP साहेबांनाही फोन लावला. ते पण बोलले ठीक आहे, आम्ही सगळी चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो. ठीक आहे, ह्या गोष्टीसाठी मी सगळं साहेबांना ह्या गोष्टी सांगितलेत. परंतु देशमुख कांबळेचे सरपंच सुनील खंडेराव देशमुख ह्यांना एवढीच माझी मागणी आहे, तुम्ही जर हा तातडीने निर्णय घेतला नाही, तुम्ही हा तातडीने निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या 12/6/2024ला मी ग्रामपंचायतच्या समोर उपोषण करत आहे, ते पण कुटुंबासह. दुसरी गोष्ट, तुम्ही जो बाहेरचा ठेकेदार आणला आहे, तुम्ही जो बाहेरचा ठेकेदार आणला आहे ना, आमची कामं तुम्ही जे काढताय कमिटीप्रमाणे तुम्ही काढा काढू नका हा प्रश्न तुमचा आहे आता, कारण की तुमच्या गुन्हा होणार आहे, 100% गुन्हा होणार आहे. त्यासाठी मी उपोषणाला बसतो आहे मी. तुम्ही बाहेरचे UP बिहारचे ठेकेदार आणताय, तुम्ही एक काम करा सरपंच साहेब, त्या ठेकेदारांना UP बिहारचे ठेकेदार आहेत ना, त्यांना तुम्ही घर द्या, त्यांच्या मुलांची शाळे बघा, त्यांची लग्न लावा, मग तुम्हाला चांगले त्या गोष्टी चांगल्या वाटतील. आणि आमची जी मुलं आहेत ती आमची मुलं अशीच आमच्यासारखे गुन्हेगार, तुम्ही बोलता ना आम्ही गुन्हेगार आहेत म्हणून, आमची मुलं अशीच गुन्हेगार होऊ द्या, ही तुमची इच्छा असेल. आणि तुम्हाला जर गावातली घरं जर माझ्यासारखी बरबाद जर करायची असेल तर तुम्हाला अजून शुभेच्छा आहेत त्या गोष्टीसाठी. आम्हाला ह्या गोष्टी जास्त काही बोलायचं नाही, पण 12 तारखेला मी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायतीच्या समोर मी सरपंच विरोधात मी उपोषणाला बसत आहे. तातडीने पोलीस प्रशासनाने ह्यांच्यावरती तातडीने गुन्हा दाखल करावे.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.